नमस्कार. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे. तुकाराम डफळ यांच्याकडे चौकशी करणारे उमेदवार पुढे आलेले आहेत आणि त्यांनी हे नियोजन, सैनिक समाज पार्टीचं जे नियोजन आहे त्याबद्दल माहिती घेण्याची तयारी केली आहे. शिरूर तालुक्यातील जिल्हा पुणे येथील एका उमेदवाराने, जो की 15-20 वर्षे सरपंच राहिलेला आहे, त्याने चौकशी केली असता आम्ही त्याचा सारांश सर्व महाराष्ट्रातील इच्छुक उमेदवाराला कळवला आहे. आजपर्यंत या प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या उमेदवार विदाऊट मनी, अल्प खर्चात निवडून आलेले नाहीत. त्यांच्यापैकी जवळजवळ 90% लोक भ्रष्टाचारी असतात, गुंड प्रवृत्तीचे असतात आणि दोन नंबर धंद्यावाले असतात. असे लोक निवडणूक प्रक्रिया कशी राबवतात तो गोषवारा तुम्हा सर्वांना माहीतच आहे. कारण त्यांच्याकडे पैसे असल्यामुळे ते एखादं हॉटेल बुक करतात. त्या हॉटेलमध्ये दारू, मटण असं पाजून ते कार्यकर्त्याचा जमाव करतात आणि ह्या तरुण पिढीला वायाला घालतात. कारण तरुण पिढी ही बेकार आहे आणि यांच्या गळाला लागते. त्यामुळे हे लोक जे निवडून येतात ते पैशाच्या बळावर, पण सज्जन उमेदवार, सज्जन मतदार त्यांना मतदान करत नसतो. आता सैनिक समाज पार्टीचं टार्गेट आहे की सज्जन मतदाराच्या जीवावर निवडणुका लढायच्या आहेत आणि सज्जन मतदाराच्या जीवावर आपण उमेदवाराला गॅरंटी देणार आहोत की तुम्ही अल्प खर्चात निवडून येणार म्हणजे येणार. साधी निवडणूक पद्धत आहे, एकदम साधी. कारण ही निवडणूक पद्धतीचा शोध लावलेला आहे, डिस्कवरी केलेली आहे. याचा शोध असा लागला आहे की लोक जे मतदानापासून अलिप्त आहेत, जे सुशिक्षित आहेत, जे आपल्या कामधंद्यात, नोकरी धंद्यात मग्न आहेत, असे लोक या लोकांना निवडून देत नाहीत, ते मतदानच करत नाहीत. म्हणून सैनिक समाज पार्टीने अभ्यास केला आहे. सैनिक समाज party is collection of qualified and intelligent पर्सनची आहे. आमचा प्रत्येक मतदार हा त्यांच्या उमेदवारापेक्षा शिकलेला आहे, सुशिक्षित आहे आणि ज्ञानी आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हा क्रच पकडलेला आहे, मुद्दा पकडलेला आहे. म्हणून आम समाजातल्या नागरिकांच्या हितासाठी सैनिक समाज पार्टीने हा नारा दिलेला आहे आणि आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकासाठी उमेदवार पुढे येऊ लागले आहेत. फक्त 1 लाख, अंदाजे 1 लाख, मिनिमम 1 लाख किंवा त्यापेक्षाही कमी खर्च येणार आहे. कशाचा? प्रत्येक मतदाराला नमस्कार करायला जायचं आहे. That's all.
आणि प्रत्येक गावामध्ये 25 गावाचा एखादा गण असतो. प्रत्येक गावामध्ये 200 रुपयाचा एक बॅनर लावायचा आहे. सैनिक समाज पार्टीचा उमेदवार म्हणून बॅनर लावायचा आहे. त्या उमेदवाराला सज्जन मतदार निवडून देणार आहे. सज्जन मतदार हा सज्जनच आहे आणि ह्या सज्जन मतदाराच्या जीवावर हे लोकशाही चालू आहे. परंतु नासवलेली लोकशाही, गुंडाराज, गुंड प्रवृत्तीच्या लोकांचं, भ्रष्टाचारी लोकांचं, 2 नंबरवाल्यांना हटवण्यासाठी हा युग आलेला आहे. यालाच अल्प खर्चात निवडणुकाचं युग म्हणावं लागेल आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टी तयारीला लागलेली आहे. ह्या सर्व उमेदवार येणार आहेत, धैर्यवान उमेदवार येणार आहेत. काही धैर्याची गरज नसते. धैर्यवान उमेदवार म्हणजे स्वतःच्या पायावर उभा, स्वाभिमानी आणि निडर उमेदवार पुढे येणार आहेत. आणि सैनिक समाज पार्टीची हे पॅनल, जिल्हा परिषदेचं पॅनल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडून येणार आहे. आणि हा एक मिनी मंत्रालय म्हणतात जिल्हा परिषदा, सर्वच्या सर्व जिल्हा परिषदा या सैनिक समाज पार्टीच्या अधिकारात येणार आहेत. आणि त्यामुळे हा जो निवडणुकीचं नियोजन आम्ही जाहीर केलं आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोहोचलेलं आहे. आणि आम्हाला फोन येत आहेत की उमेदवारी करायला सज्जन उमेदवार, सुशिक्षित उमेदवार पुढे आलेले आहेत. या सर्वांना निवडून आणण्याची गॅरंटी आम्ही दिलेली आहे. निवडून येणार म्हणजे येणार असा आमचा अंदाज आहे. कारण तुकाराम डफळ यांना सुद्धा तिसऱ्या क्रमांकावर पोहोचवलं होतं. सज्जन उमेदवारांनी, सज्जन मतदारांनी मतदान केलेलं आहे. त्यामुळे ही निवडणूक आपण जिंकल्या जमा आहे. त्यामुळे उमेदवारांचे स्वागत करण्यात येत आहे आणि सर्वांचे मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये विजय असो.